आता पावसाळा सुरू झालाय आणि पावसाळ्यात इम्युन सिस्टीम चांगली नसल्यामुळे किंवा कमकुवत असल्यामुळे आपल्यापैकी बऱ्याच जणांना सर्दी, खोकला, ताप हे आजार होतात. स्पेशली कोरोनानंतर तर आपल्याला आपली प्रतिकार शक्ती चांगली असणं किती गरजेचं आहे हे सगळ्यांनाच लक्षात आलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सोप्या आणि इफेक्टिव्ह अशा योगासनांच्या मदतीने आपली इम्युन सिस्टम, प्रतिकार शक्ती कशी वाढवू शकतो हे बघणार आहोत. नमस्कार, मी अमृता आणि amrutas yoga या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अमृतास योगाला सबस्क्राईब नक्की करा. आता आधी आपण बघूयात की इम्युन सिस्टम म्हणजे काय आणि ती कशी काम करते. तर इम्युन सिस्टम हे वेगवेगळ्या प्रकारचे अवयव आणि पेशी यांचं बनलेले एक नेटवर्क आहे, म्हणजेच जाळं आहे. तर तुम्हाला माहीतच असेल की पांढऱ्या पेशी नावाच्या पेशी आपल्या शरीरामध्ये असतात. तर या पेशी आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवायचं काम करतात, तसंच आपल्या शरीरामध्ये अँटीबॉडीज तयार करतात. ज्यावेळी आपल्या शरीरावरती कुठलाही फंगस, जर्म्स, इन्फेक्शन्स, व्हायरस याचा अटॅक होतो त्यावेळी आपलं शरीर स्वतःचं एक डिफेन्स मेकॅनिझम तयार करतं त्या आजाराशी लढण्यासाठी. तर त्याच्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती किती चांगली आहे याच्यावरती आपण कुठल्या आजाराशी कसं लढू शकतो हे ठरतं. त्याच्यामुळे प्रत्येक आजारासाठी लढण्यासाठी आपल्याजवळ आपली चांगली प्रतिकार शक्ती असणं खूप आवश्यक आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी जी योगासनं दाखवणार आहे आणि प्राणायाम दाखवणार आहे तर यांच्या मदतीने तुमच्या या शरीरामध्ये पांढऱ्या पेशी चांगल्या प्रमाणात तयार होतील, तसंच त्यांची ताकद सुद्धा वाढेल आणि फुफ्फुसाची सुद्धा क्षमता वाढायला किंवा त्याची ताकद वाढायला मदत होणार आहे. तसंच शरीरामध्ये रक्ताभिसरण सुद्धा चांगल्या प्रकारे व्हायला मदत होणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपण आसनांना सुरुवात करूया. पहिलं आसन आहे ताडासन. हे आसन करायला अतिशय सोपं आहे, ते मी आता दाखवते. हे आसन करायला अतिशय सोपं आहे. याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय, दोन पायामध्ये 1 फुटाचं अंतर घ्यायचंय, असं म्हणजे खांद्या एवढं अंतर घ्यायचंय. दोन्ही पाय एकमेकांना पॅरलल असले पाहिजे. त्याच्यानंतर हात आपल्या बाजूला घ्यायचे आणि खोल श्वास घेत आपल्याला हात आणि टाचा एकत्रच उचलायचा अशा. त्याच्यानंतर इथे आपल्याला 6 सेकंद थांबायचंय. 1 2 3 4 5 6. याच्यानंतर आपल्याला श्वास सोडत सोडत हात मागे घेत आपल्याला परत खाली आणायचे आणि टाचा पण सेम टाइमला खाली आणायचे. तर असं आपल्याला पोश्चर रिलीज करायचंय. तसं तर या आसनाचे खूप सारे फायदे आहेत, पण आपली प्रतिकारशक्ती वाढवण्यात याची कशी मदत होते ते मी आता सांगणार आहे. तर या आसनामुळे आपली फुफ्फुसाची कॅपॅसिटी वाढायला खूप मदत होते. तसंच आपल्या शरीरामध्ये ऑक्सिजनचा फ्लो सुद्धा वाढतो. तसंच आपल्या शरीरामध्ये एनर्जी सुद्धा खूप चांगल्या प्रकारे वाढायला मदत होते. त्याच्यामुळे आपल्याला दिवसभर फ्रेश वाटतं. तसंच ऑक्सिजनचा फ्लो वाढल्यामुळं आणि फुफ्फुसाची कॅपॅसिटी वाढल्यामुळं आपली प्रतिकारशक्ती चांगली सुधारते. तर पुढचं आसन आहे पदहस्तासन. ते आपल्याला उभं राहून करायचंय, त्याच्यामुळे मी ते दाखवते. या आसनामध्ये आपल्याला पाय हे जुळवून ठेवायचे, ताट उभं राहायचंय. याच्यानंतर खोल श्वास घेत आपल्याला असे हात वर करायचे असे आणि डोकं आणि हात हे एका लाईन मध्ये असलं पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं मागे वाकायचंय, थोडंसं मागे वाकायचंय, जास्त नाही. त्याच्यानंतर श्वास सोडत सोडत आपल्याला खाली वाकायचंय. डोकं आणि हात हे आपलं एका सरळ रेषेत असलं पाहिजे असं. त्याच्यानंतर इथून जेवढं शक्य आहे तेवढं तुम्हाला खाली वाकायचंय. म्हणजे जर तुम्हाला इथपर्यंत शक्य असेल तर इथपर्यंत खाली वाकायचंय. जर तुमचे हात टेकत असतील तर चांगली गोष्ट आहे, तर हात टेकवायचंय. त्याच्यानंतर डोकं सुद्धा पायाला टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. आपला पूर्ण भार हा पंजावर टाकायचा आहे, जेणेकरून आपल्या पायाला त्रास नाही होणार. तर याच्यानंतर डोकं टेकवायचा प्रयत्न करायचा आहे, पण जर तुमचं डोकं टेकत नसेल तर मणका वाकवायची गरज नाही. त्यासाठी मी एक मॉडिफिकेशन सांगते, त्याच्यामध्ये तुम्हाला आपले गुडघे वाकवायचे असे, म्हणजे तुम्ही गुडघे वाकवा आणि मणका सरळ ठेवा. तर हे गुडघे वाकवून तुम्ही हे असं पदहस्तासन करू शकता, किंवा याच्यामध्ये गुडघे सरळ ठेवले तर हाताची घडी घालायची आहे आणि तुम्हाला थोडंसं असं लेफ्ट टू राईट असं वळायचंय असं. याच्याने सुद्धा तुम्हाला तोच फायदा मिळेल जो पदहस्तासनाने मिळणार आहे. आणि ह्या गोष्टीचा रेग्युलर प्रॅक्टिस केल्यामुळे तुम्हाला तुमचे हे मागचे मसल जे आहेत ते लवचिक व्हायला पण खूप मदत मिळेल आणि त्याच्यामुळे हळूहळू तुमचे हात हे खाली टेकायला लागतील. तर याच्यानंतर माघारी येताना काय करायचं, आपल्याला हात आणि डोकं एका सरळ लाईन मध्ये आणायचंय आणि श्वास घेत घेत आपल्याला परत वरती यायचंय. याच्यानंतर परत मागे बेंड नाही व्हायचंय, मागे वाकायचं नाहीये आणि त्याच्यानंतर हात हे खाली घ्यायचे. हे आसन आपल्याला असं सोडायचे. या आसनाचे फायदे असे आहेत की या आसनामध्ये आपण खाली वाकतो, त्याच्यामुळे आपल्या पोटावरती ऑटोमॅटिकली प्रेशर येतं आणि त्याच्यामुळे डायजेस्टिव्ह सिस्टम आपली चांगली व्हायला खूप मदत होते. तसंच या आसनामध्ये आपलं डोकं खाली असल्यामुळे रक्तप्रवाह चांगला होतो आणि डोक्याला रक्तप्रवाह जास्त झाल्यामुळे आपला स्ट्रेस, एन्झायटी कमी व्हायला सुद्धा खूप मदत होते. तसंच या आसनामुळे विषारी घटक जे असतात आपल्या शरीरामध्ये ते सुद्धा बाहेर टाकायला मदत होते आणि त्याच्यामुळे ऑटोमॅटिकली आपली प्रतिकारशक्ती सुद्धा खूप चांगली होते. याच्यानंतर पुढचं आसन आहे सेतुबंधासन. याच्यासाठी आपल्याला पाठीवर झोपायचंय असं. त्याच्यानंतर पाय आपल्याला गुडघ्यातून फोल्ड करायचे, पायामध्ये थोडंसं अंतर ठेवायचे, हात आपले बाजूला ठेवायचे असे. आणि याच्यानंतर खोल श्वास घेत आपल्याला कंबरी वर उचलायची अशी. याच्यामध्ये तुम्हाला कंबर जर उचलताना त्रास होत असेल किंवा इथे थांबता येत नसेल तर तुम्ही हाताचा सपोर्ट घेऊ शकता तुमच्या, असे कमरेखाली हात घालायचे आणि या सपोर्टनी तुम्ही हे आसन होल्ड करू शकता. असं इथे तुम्हाला 30 सेकंद थांबायचंय. याच्यानंतर श्वास सोडत सोडत परत हाताचा सपोर्ट काढायचा आहे, हात खाली ठेवायचे आणि परत खाली यायचे. या आसनाचे फायदे असे आहेत की या आसनामध्ये चेस्ट ओपन होते आणि आपल्या शरीरामध्ये थायमस ग्लँड नावाचे एक ग्लँड असते, तर ती असते आपल्या छातीचं मधलं जे हाड असतं, स्टर्नम म्हणतात त्याला, तर त्याच्या पाठीमागे असते. आणि या थायमस ग्लँडचं काम काय असतं की हे थायमस पेशी तयार करतं, जे की आपली प्रतिकार शक्ती वाढायला खूप मदत करते. तर याच्यामुळे हे चेस्ट ओपन झाल्यामुळे या आसनामध्ये त्याची कपॅसिटी वाढते, ती थायमस ग्लँड त्याचं कार्य सुधारतं आणि या पेशी जास्त प्रमाणात तयार व्हायला मदत होते. या आसनामुळे फुफ्फुसाची कॅपॅसिटी सुद्धा खूप चांगली वाढते, त्याच्यामुळे आपली प्रतिकार शक्ती नक्कीच चांगली होते. याच्यानंतर पुढचं आसन आहे अंजनी आसन. त्याच्यासाठी आपल्याला दोन्ही गुडघ्यावरती यायचंय असं. याच्यानंतर आपल्याला हा पाय, हा पंजा वरच्या साईडला आला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला हा पाय पुढे ठेवायचा आहे, हा असा असा. याच्यानंतर कमरेवर हात ठेवायचा आपल्याला आणि आपल्याला याच्यानंतर असं खाली जायचंय असं. आपले हिप्स, आपल्याला हिप्स थ्रू खाली जायचंय, असं वाकायचं नाहीये. आपल्याला जेवढे शक्य आहे तेवढे आपले हिप्स खाली न्यायचा असा प्रयत्न करायचा आहे. आपल्या पायाला इथे छान ताण येईल. इथे सुद्धा जेवढी तुमची कॅपॅसिटी आहे तेवढंच खाली जायचंय. तसंच हा गुडघा आणि पाय हा एका लाईन मध्ये यायला पाहिजे, गुडघा आणि आपल्या पायाचा पंजा असा. तर याच्यानंतर इथून आपल्याला हात असे वर करायचे, हात आपले वरती जोडायचे आणि आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं मागे वाकायचे, जेवढं शक्य आहे तेवढंच वाकायचं. जर तुम्हाला वाकताच येत नसेल तर तुम्ही इथे राहिलात तरी चालेल, पण जेवढं शक्य आहे तेवढं तुम्ही पाठीमागे वाकायचे असं. इथे खोल श्वास घ्यायचा आहे त्याच्यानंतर श्वास सोडत सोडत आपल्याला परत हात खाली आणायचे असे, त्याच्यानंतर परत असं माघारी यायचंय. या आसनामुळे सुद्धा आपली फुफ्फुसाची कॅपॅसिटी वाढायला मदत होते. तसंच आपल्या शरीरातलं लिम्फॅटिक फ्लुइड जे असतं, जे की आपल्या प्रतिकारशक्ती वाढवण्याचं काम करणाऱ्या पेशींना वाहून न्यायचं काम करतं, तर ते लिम्फॅटिक फ्लुइडचा फ्लो वाढायला मदत होते. त्याच्यामुळे आपल्या ज्या पेशी आहेत सगळ्या रोगप्रतिकार शक्ती वाढवण्याच्या, तर त्या पेशी आपल्या शरीरामध्ये सगळीकडे फास्ट जायला खूप मदत मिळते. तर हे आसन आपल्याला प्रत्येक पायाला असं 30 सेकंद तरी थांबायचंय किंवा जेवढी तुमची कॅपॅसिटी असेल तेवढं थांबायचंय, पण हे आसन रोज नक्की करा. याच्यानंतर पुढचं आसन आहे मत्स्यासन म्हणजेच फिश पोज. याच्यासाठी आपल्याला पाठीवर झोपायचंय असं, त्याच्यानंतर हात बाजूला ठेवायचे आणि कोपरे टेकवायचे आणि कोपऱ्यावरती दाब देऊन आपल्याला छाती वर उचलायची अशी आणि मान खाली करायची अशी, जेवढी शक्य आहे तेवढी करायची. गळ्याला चांगला ताण पडला पाहिजे असे. खोल श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे. इथे आपल्याला 30 सेकंद थांबायचं आहे. श्वासोच्छ्वास नॉर्मल ठेवायचा आहे, ब्रीथ होल्ड नाही करायची आहे, नॉर्मल ब्रीदिंग. त्याच्यानंतर श्वास सोडत सोडत परत नॉर्मल पोझिशनला यायचंय असं. या आसनाचे फायदे असे आहेत की या आसनामुळे आपल्या फुफ्फुसाची कॅपॅसिटी वाढायला मदत होते. तसंच मगाशी सांगितल्याप्रमाणे थायमस ग्लँडचं सुद्धा कार्य चांगलं व्हायला मदत होते. थायमस ग्लँडचं कार्य चांगलं झालं याचा अर्थ तुमची प्रतिकारशक्ती सुद्धा वाढायला खूप मदत होणार आहे. त्याच्यामुळे हे आसन रोज 30 सेकंद नक्की करून बघा. याच्यानंतर आता मी एक प्राणायाम सुद्धा दाखवणार आहे. तर हे आहे कपालभाती प्राणायाम, तुम्ही ऐकलंच असेल सगळीकडे. तर यासाठी तुम्हाला पद्मासनात बसायचंय किंवा नॉर्मल असं सुखासनात बसलं तरी चालेल, जर तुम्हाला पद्मासन घालता येत नसेल तर. त्याच्यानंतर हात आपल्याला असे मांडीवरती ठेवायचे असे. याच्यानंतर खोल श्वास घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला एका सेकंदाला एक स्ट्रोक असं आपल्याला पोट आत घ्यायचंय. याच्यावेळी लक्षात ठेवा, तुम्हाला श्वास रोखून नाही धरायचा आहे. तुम्हाला जेवढं शरीराला श्वास पाहिजे तेवढा तुमचं शरीर घेईल, सोडेल, पण तुम्ही जबरदस्त श्वास घ्यायचा सुद्धा नाहीये. फक्त श्वास हा सोडायचा आहे आपल्याला, फोर्सफुली श्वास सोडायचा आहे आणि एका सेकंदाला एक स्ट्रोक असं पोट आपल्याला आत घ्यायचंय. जेवढं तुमची कॅपॅसिटी असेल तेवढं हे करायचंय. हे एका सेकंदाला एक स्ट्रोक याप्रमाणे तुम्ही 1 मिनिटं 2 मिनिटं असं हे प्राणायाम करू शकता. तर मी आता दाखवते. खोल श्वास घ्यायचा आहे, डोळे बंद करायचे, त्याच्यानंतर इथे तुमची जेवढी कॅपॅसिटी असेल तेवढं करायचंय. इथे तुमच्या लक्षात आलं असेल की तुमचे शरीर आपोआप हळूहळू श्वास आत घेते, पण चालेल, हरकत नाही, श्वास आत हा घेतलाच पाहिजे, कारण नाहीतर तुम्हाला 1 मिनिटं 2 मिनिटं एवढे स्ट्रोक हे एका श्वासामध्ये जमणार नाहीत. त्याच्यामुळे श्वास हा हळूहळू आत घेतला जाईल, पण तुम्हाला एवढंच लक्ष द्यायचंय की फोर्सफुली श्वास तुम्हाला बाहेर सोडायचा आहे आणि त्याचबरोबर तुमचं पोट सुद्धा तुम्हाला आत घ्यायचंय. आणि लक्षात घ्या, बाकीची कुठलेच बॉडीचा पार्ट हलला नाही पाहिजे, फक्त तुमचं पोट हे आतमध्ये गेलं पाहिजे आणि बाहेर आलं पाहिजे. आता या प्राणायामचे फायदे असे आहेत की या प्राणायामामध्ये आपण ज्यावेळी फोर्सफुली श्वास आपला बाहेर टाकतो तर आपण ज्यावेळी श्वास सोडतो त्यावेळेस आपल्या शरीरामधून विषारी घटक बाहेर पडतात. तर याच्यामुळे ज्यावेळी आपण फोर्सफुली श्वास बाहेर सोडतो त्यावेळी आपले विषारी घटक आपल्या शरीराच्या बाहेर जात असतात. त्याच्यामुळे चांगला ऑक्सिजन हा आपल्या शरीरातल्या प्रत्येक अवयवापर्यंत पोहोचत असतो आणि त्याच्यामुळे ऑटोमॅटिकली चांगला ऑक्सिजन पोहोचल्यामुळे आपल्या सगळ्या अवयवांचं कार्य सुधारायला मदत होते. तसंच याच्यामध्ये आपण फोर्सफुली श्वासोच्छ्वास केल्यामुळे रक्ताभिसरण सुद्धा चांगलं व्हायला खूप मदत होते आणि तसंच आपल्या फुफ्फुसाची कॅपॅसिटी सुद्धा वाढायला खूप मदत होते. त्याच्यामुळे हे प्राणायाम खूप पॉवरफुल आहे. तसंच हे प्राणायाम वजन कमी करायला सुद्धा खूप चांगली मदत करतं. तर प्रतिकारशक्ती वाढवण्याबरोबरच या प्राणायामचे अजून सारे सुद्धा खूप फायदे आहेत. त्याच्यामुळे हे प्राणायाम, कुठलं प्राणायाम नाही केलं तरी चालेल, हे प्राणायाम तुम्ही आणि दीर्घ श्वसन हे दोन प्राणायाम तुम्ही रोज करा, न चुकता करा. त्याच्यामुळे तुमच्या शरीराला खूप चांगले फायदे मिळणार आहेत. तर ही होती काही आसनं आणि प्राणायाम. तर या आसनामुळे आणि प्राणायाममुळे तुमची प्रतिकारशक्ती नक्की वाढेल आणि या पावसाळ्यात तुम्ही आजारी पडणार नाही. त्याच्यामुळे ही आसनं करून बघा आणि काय फरक पडतोय हे मला नक्की कळवा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. तसंच माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मी असेच छान छान व्हिडिओ घेऊन तुमच्यापर्यंत नेक्स्ट टाइम नक्की येईल. Thank you.